नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. एक चौरस आणि एक काटकोन चौकोन यांची परिमिती समान आहे. जर चौरसाची बाजू 16 मीटर असेल आणि काटकोन चौकोनाची लांबी 18 मीटर असेल तर काटकोन चौकोनाची रुंदी काढायची. बघा, आता आपल्याला दिलेलं काय, चौरस आणि काटकोन चौकोन यांची परिमिती समान आहे हे फक्त आपल्याला सांगितले आणि चौरसाची बाजू दिली म्हणजे चौरसाच्या बाजूवरून आपण चौरसाची परिमिती काढू शकतो. बघा, आता चौरसाची एक बाजू 16 आणि चौरसाच्या सर्व बाजू ह्या सारख्या असतात. ठीक आहे, मग चौरसाची परिमिती म्हणजे 4 गुणिला बाजू. बघा, चौरस आणि चौरसाची परिमिती म्हणजेच 4 गुणिला बाजू. बाजू आहे आपल्याकडे 16, मग 4 गुणिला 16 ठीक आहे, बरोबर 64 मीटर. आता चौरसाची परिमिती आपण काढलेली आहे 64 मीटर आणि या वाक्यामध्ये चौरस आणि काटकोन चौकोन यांची परिमिती कशी आहे, समान आहे. मग चौरसाची परिमिती 64 मीटर असेल तर काटकोन चौकोन, बघा आता काटकोन चौकोनाची परिमिती पण 64 येते. काटकोन चौकोन म्हणजे हा एक आयात असतो. काटकोन चौकोन म्हणजे एक प्रकारचा आयत. मग काटकोन चौकोनाची परिमिती ही पण किती येणार, 64 मीटर आणि ज्याची लांबी आपल्याला 18 मीटर दिलेली आहे, ही लांबी आहे 18 मीटर. मग याच्या पण काटकोन चौकोनाची सर्व बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती. बघा, आता इथे आपल्याला 18 अधिक समोरासमोरील बाजू ह्या समान असतात, अधिक आता आपल्याला ही माहिती नाही रुंदी, ही रुंदी आपल्याला काढायची. मग आपण अधिक मध्ये x अधिक x आणि परिमिती दिलेली आपल्याला किंवा आपण या वाक्यावरून काढलेली ती किती आहे, 64. मग 18 आणि 18 36, x अधिक x 2x बरोबर 64. मग हे जे 36 आहेत जे 2x मध्ये आहेत, आपल्याला x ची किंमत काढायची. मग आजूबाजूच्या जेवढ्या संख्या आहेत त्या उजव्या बाजूला जातील. मग हे अधिक x आहेत अधिक 36 आहेत तर पलीकडल्या बाजूला गेल्यावर ते वजा 36 होतील, म्हणजे 64 वजा 36. बघा आता हे 4 आहेत तर 6 जात नाहीत, मग 14 वजा 6 8, इथं आले 5 आणि वजा 3 2, 28 मीटर. हे काय आली किंमत आपली 2x. मग 2x बरोबर 28 असेल तर x च्या गुणाकारामध्ये 2 आहेत, मग x ची किंमत काढत असताना आपल्याला 28ला 2 ने भागावं लागेल, म्हणजे x ची किंमत येते आपल्याकडे 14 मीटर. आणि आपल्याला विचारलं काय, रुंदी. मग रुंदी किती आली 14, म्हणजे इथे 14 आणि ही बाजू सुद्धा 14. उत्तर आलं आपलं रुंदी आहे 14 मीटर. बघूया पुढील गणित.
घड्याळात संध्याकाळचे 6 वाजताना तास व मिनिट या दोन काट्यांमधील कोन किती? आता इथे 6 आहेत आणि इथे 12. एक्झॅक्ट 6 वाजले. तर हा समजा तास काटा आहे आणि हा मिनिट काटा. बघा आता हा सरळ आहे, सरळ रेषा आहे. मग सरळ रेषा म्हणजे कोणता कोन असतो? सरळ कोन. ठीक आहे. हा किती अंशाचा असतो? 180. मग हा कोन कोणता आहे? सरळ कोन. बघूया पुढील गणित. सायकलच्या चाकात एकूण 24 तारा आहेत. दोन लगतच्या तारांमधील कोन किती? आता सायकलचं चाक हे कसं असते? वर्तुळाकार. मग सायकलचं पूर्ण चाक मग त्यात तो किती अंश असेल? 360 अंश. आणि एकूण तारा किती? 24. मग याला सरळ 24नी भाग द्या. मग इथे 36ला 24ने भाग दिला तर 1चा भाग बसतो. 36 वजा 24 उरतात 12 आणि हा 0 उरला 0. आणि 24ने जर 120ला भाग दिला तर 5चा भाग बसतो. 24 पंच 120. मग कोन किती होईल? 15 अंशांचा. आता हा जो बार डायग्राम आहे, हे जे पाय चार्ट आहे, यामध्ये आपल्याला काढायचं आहे काय, तर ही आहे प्रश्नाची संख्या वर 0 4 6 8 10 हे प्रश्न आहेत आणि हे विद्यार्थी आहेत. ठीक आहे, PQRS ठीक आहे, हे आहेत विद्यार्थी आणि हे आहेत प्रश्न. मग आपल्याला शोधायचं आहे की क्यू आणि आर यांनी या दोघांनी मिळून सोडवलेल्या प्रश्नापेक्षा पी आणि एस यांनी सोडवलेल्या प्रश्न हे कमी आहेत, जास्त आहेत की काय? तर क्यू बघा, क्यू किती आहे? हा आहे क्यू, क्यू आहे 6 अधिक आर, आर आहे 10, ठीक आहे, पी आहे 4 आणि एस आहे 8. 10 अधिक 6 16, ठीक आहे, 8 आणि 4 12. म्हणजे क्यू आणि आर यांची संख्या ही किती आहे? 4ने जास्त आहे. बघा 16 वजा 12 4. क्यू आणि आर या दोघांनी मिळून सोडवलेल्या प्रश्नांची संख्या ही पी आणि एस या दोघांनी मिळून सोडवलेल्या प्रश्नांपेक्षा 4ने अधिक आहे. धन्यवाद.